रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41 रुपये,
41.
41 50
41 25 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये. मिळे बोला बोला.
आम्ही घेतलं ना.
35
35, 36, 37, 38 रुपये, 4041 रुपये,
4000
42.
41 42 रुपये, 42 50 रुपये, 43 रुपये,
50 साडे
सव्वा
43.25 रुपये, 44 रुपये, 44.25 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये.
सव्वा. नाही नाही, आपल्याकडे
बोला 45 रुपये, 45 रुपये.
आज दम नाही आज.
4000
4600.
डायरेक्ट 46 का?
हा,
देऊन टाका.
चला रवी भाऊ 46 रुपये बांधून.
4600 रुपये जावड्या सांगितले.
रे भाऊ देऊन टाका. मला 25
बोला 3031 रुपये, 32 रुपये,
3000.
33
3500.
25 रुपये, 36 रुपये, 36.5 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये,
साडे 38
मांडा.
4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये.
नाही आज हा शेतकऱ्याचे पैसे
राहून द्या.
गिरायक नाही बरं का.
शेतकरी पैसे आज देश काय 35 37 रुपये,
38
38.
38 39 रुपये, 4000 रुपये, 41 रुपये,
4000
41.25.
41.25 रुपये, 42 रुपये, 42.25 रुपये,
42.45.
साडे
42.5 43 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 3031 रुपये, 32 रुपये,
बस 44.
33
35.
35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 39 रुपये,
37
4000.
4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये,
42.
साडे
43.25 रुपये, 44 रुपये, 44.25 45 रुपये,
सव्वा. नाही नाही, आज गिराईक नाही.
50 रुपये,
41.5
41.
41 रुपये, 42 रुपये,
साडे
42.45.
42.5 रुपये, 43 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45.25 रुपये, 45.5 रुपये, 45.5 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये,
43.5. 45. 45.5.
यात झाली बाबा त्याची भांडवल. चल
46 रुपये, 31 रुपये, 32 रुपये,
33
35.
30 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये,
37
4000.
4000 रुपये,
मार बरं.
देऊन टाक.
रुपये, 37 रुपये,
37
38.
38 रुपये, 38.5 रुपये, 39 रुपये.
मांडा. ही एक गोणी घ्या.
एक गोणी 2000
3000.
चला 3031 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32.5 रुपये, 32.5 रुपये. चला बोला.
3500.
चला 3500 3600 रुपये, 37 रुपये, 38 रुपये,
37
4000.
4000 रुपये,
साडे 12 41.5
41 रुपये, 41.5 रुपये,
मांडा 42.
42
42 रुपये, 42.5 रुपये, 42.5 रुपये, 42.5 रुपये,
ही राहिली का? ही राहिली असं.
1000, 1200, 1500 रुपये, 1500 रुपये.
1500
बोला सरपंच माल येलो.
3500
3500, 3600, 37 रुपये,
3000
4000.
4000 रुपये, 4050 रुपये,
50
41.
41 रुपये.
आणि 35
चला 35, 36, 37 रुपये,
4000
41.
4000 रुपये, 41 रुपये, 42 रुपये,
साडे
42.5.
42.5 रुपये, 43 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये,
43.5
साडे.
44.5 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 50 रुपये, 46 रुपये.
मांडा.
42, 43 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये, 44.5 रुपये, 45 रुपये, 45.5 रुपये, 46 रुपये, 46.5 रुपये, 47 रुपये, 47.5 रुपये, 48 रुपये, 48 50 रुपये, 48 50, 49 रुपये, 5000 रुपये, हजार रुपये, 3000 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44.5 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45, 45.5 रुपये.
साडे 44.5, 45.5, 46.5, 47.5, 48, 50, वा वा. 4000. 42, 44,
थोडस अहो 45.5 गेला ना मला 45.5 बाबा तुम्ही एक मिनिट. 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35.5 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, रुपये, 42 रुपये, 42.5 रुपये, 43 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, जावळे पाटील 46 रुपये, 1000 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42.5 रुपये, 43 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44.5, 45 रुपये, 45 50 रुपये, 45 50 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 गुणी फोडा एक 46, 46 रुपये, पण 46 50 रुपये.
33, साडे 38, हा, साडे 43.5, मान 45, आयु लय मोठं टोका आहे मग. बाबू एक 50, 42, साडे 43, साडे 44, 45, 50, एसके
ठीक आहे, 46 50 यांना शब्दाला किंमत. चला, 46 50 रुपये, 46 50 रुपये.
पुढे बोला. 47 बोला, पण बघ नका. हा, टाका, 47 टाका.
हा, ओके, बोला.
ती त्यांना टिपणार सांगा, टिपणाराला.
33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36.5 रुपये, 37 रुपये, 38 रुपये.
35, मान 38,
ही फोडा बरे.
फडफड, काय अडचण नाही.
2700 रुपये, 2800, 3000 रुपये, 3050 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32.5 रुपये, 33 रुपये, 33.5 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये.
3000, साडे मान 35,
अहो, माल चांगला आहे.
अहो, 36.5, 37 रुपये.
ये.